कामगारनगरमधील 11 वर्षीय अल्पवयीन मुलीवर एका 19 वर्षीय तरुणाने बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकार मुलीच्या आईवडिलांनी सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यामुळे उघडकीस आला आहे. गुन्हा दाखल होताच सातपूर पोलिसांनी सदर संशयित तरुणाला ताब्यात घेतले आहे. अधिक चौकशी केल्यानंतर या तरुणाने बलात्कार केल्याचे निष्पन्न झाले. सातपूरमधील औद्योगिक वसाहतीतील कामगार नगर परिसरात निगळमळा येथे भाडेकरू म्हणून अनेक कुटुंब राहतात. अशाच भाडेकरू म्हणून राहत असलेल्या 19 वर्षीय अंकुश चौधरी या तरुणाने 11 वर्षीय अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी अल्पवयीन मुलीच्या पालकांनी सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून सदर तरुणाला सातपूर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्याच्यावर बलात्कार प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. या बलात्कार प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू पठाण हे पुढील तपास करीत आहेत.